हॅलो, हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि हो, आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली रेसिपी स्टार्ट करूया. तर मी तुमच्यासाठी एक छान-छान रेसिपी घेऊन येतच आहे. आजही घेऊन आलेले आहे. तुम्ही पाहतच असाल तर मी घेतलेली आहे मेथीची भाजी. एक गड्डी आहे, तर मी चांगली म्हणजे निवडून वगैरे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहता असाल की तुम्ही काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. म्हणजे जसं भाजीला आपल्या तिखट लागतं त्याप्रमाणे मी घेतलेलं आहे. तुम्ही पण तुमच्या पद्धतीनुसार हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. तर इथं मी हिरवी मिरची जी आहे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. इथे एक ते दीड चमचा मी घेतलेला आहे लसूण लसणाची पेस्ट आणि लसणाची पेस्ट मी जी आहे आणि हिरवी मिरची जी आहे ना आपली एकदम व्यवस्थित आपल्या तेलामध्ये परतून घेणार आहे आणि ते पण आपलं गोल्डन ब्राऊन म्हणजे कलर येईपर्यंत. नंतर आपण ह्याच्यामध्ये भाजी तर धुतलेलीच आहे, तशी ती भाजी ह्याच्यामध्ये आपल्या मिरचीमध्ये ॲड करणार आहे. और सबसे बड़ी बात ये है कि आज से अपना जो रमज़ान का पहला रोज़ा है स्टार्ट हो गया है, इसलिए मैं सबसे यही कहना चाहती हूँ कि रमज़ान के जो रोज़े है सबको हंसी खुशी से और आसानी से जाए, ये मैं दुआ करती हूँ. और रमज़ान का जो पहला रोज़ा है मैंने और मेरे बे, छोटे बेटे ने रखा है और इसके आगे जो मेरे कुकिंग के रहेंगे ना तो वो मेरे पूरे रमज़ान के रेसिपी रहने वाले. तो इसके लिए मैं ये कहना चाहती हूँ कि मेरे जो रेसिपी है ना तो मुझे पूरे देखिए और जैसे आप लोग को चाहिए वैसे वो रेसिपी ट्राई करके देखिए. तर तुम्ही म्हणत असाल की मराठीमध्ये कशाला, हिंदीमध्ये कशाला, तर मी रिजवाना शेख म्हणजे माझं नाव रिजवाना शेख आहे आणि मी मुस्लिम आहे. तर मी हा व्हिडिओ म्हणजे स्टार्टिंग मला काय कळत नव्हतं, म्हणजे व्हिडिओ मी हिंदीमध्ये काढू की मराठीमध्ये काढू मला काहीच कळत नव्हतं. कारण दोन्ही भाषा मला चांगल्या जमतात त्याच्यामुळं. आणि नंतर म्हणलं सहज मी एक व्हिडिओ करून पाहिलं, तर मी नंतर मी विचार केला की हा व्हिडिओ मी कसा म्हणजे हिंदीमध्ये कसा हे करू, म्हणजे आता पब्लिक म्हणजे आहेत ते म्हणतात की असं काय बोलते. त्याच्यामुळं मी थोडासा विचार करून करून आत्तापर्यंतच विचार करते नेमकं मी कोणत्या भाषेत हे करू व्हिडिओ रेसिपीची कुकिंग बनवत जाऊ. तर काही प्रॉब्लेम नाही. आतापर्यंत मला भरपूर जणांनी साथ दिलेली आहे, अशीच साथ द्या मला. नंतरही मी माझा विचार चाललेला आहे की मी जी रेसिपी आहे ती मराठी मनामध्ये चांगली एक्सप् एक्सप्लेन करते, तर तशीच मी हिंदीमध्ये पण करावा. तर हे तर तुम्ही पाहतच असाल की आपली भाजी झालेली आहे. तर भाजीमध्ये चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि जे आपली मी तर मी रेग्युलर अशी भाजी घरी बनवते. असं म्हणजे काही वेगळं वगैरे काही बनवत नाहीये. तर इथं मी घेतलेली आहे मुगाची डाळ, त्याला स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याला असं नाही की दहा मिनिटं पंधरा मिनिटं भिजवलेली आहे, नाही. तर हे मी फक्त धुवून घेतलेली आणि डायरेक्टली टाकून दिलेली आहे. तर थोडासा शेंगदाण्याचा अर्धी वाटी टाकलेली आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार जर आवडेल आवडत असेल तर टाकू शकता, नसेल आवडत तर काही हरकत नाहीये. ते तर तुम्ही पाहताच असाल की ऑलमोस्ट आपली मेथीची भाजी बनवून तयार झालेली आहे.
आणि हो फ्रेंड्स, इथून पुढं मी आता म्हणजे बोललेच होते, पण इथून पुढं पण मी हेच बोलणार आहे, की जे आपले एक महिना रोजे सूर आहे ना, तर ते मी छान-छान अशा रेसिपी बनवणार आहे. तर तुम्ही हे जे व्हिडिओ आहे अजिबात मिस करू नका. जसे रेसि माझे रेसिपी येतील ना ते नक्कीच पाहत जा. ते इथं मी तुम्ही पाहत असाल की तव्यामध्ये असं काय केलेलं आहे. तिथे मी दोन भाकरी आधी बनवून घेतलेल्या आहे. नंतर मी त्याच तव्यामध्ये आपली जी हिरवी मिरची आहे ना, ती एकदम व्यवस्थित अशी गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे. तर शक्यतो कसं असतं गावाकडे ना, डायरेक्टली आपण भाकरी झाली ना, त्याच तव्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण टाकून थोडंसं मोठं मीठ पण टाकतं. इथं मी छोटं मीठ मीठ आहे ते ॲड केलेलं आहे. आणि नंतर तुम्ही पाहत असाल की कसं आपण मिक्सरमध्ये चटणी वगैरे बनवतो, पण आपल्याला ही थोडीशी गावरान पद्धतीने मी ही जी हिरवी मिरचीची ठेचा म्हणता तुम्ही, मी ह्याला खरडा असं नाव दिलेलं आहे. म्हणजे आम्ही खरडाच म्हणतात. तर मी तशा पद्धतीने बनवलेलं आहे. सात ते आठ इथं हिरवी मिरची घेतलेल्या आहे आणि दहा ते बारा इथं मी लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहत असाल की आपल्या लसणाला आणि हिरवी मिरचीला गोल्डन असा कलर येत आहे. तर आपल्याला ते म्हणजे तांबे आहे ना, त्या त्याच्या साहाय्याने आपल्याला हे म्हणजे रगडून घ्यायचं आहे आणि जेणेकरून हिरवी मिरची कच्ची नाही राहिली पाहिजे. नंतर प्रॉब्लेम होतो. आणि नंतर त्याच्यामुळं मी जे आहे ना एकदम व्यवस्थित एकदम गोल्डन ब्राऊन करून घेणार आहे आणि नंतर मी म्हणजे आपल्या तांब्याच्या साहाय्याने जे असं रगडा रगडता आलं पाहिजे. तर तुम्ही तर पाहतच असाल की म्हणजे आपली जी हिरवी मिरची आहे ना एकदम झालेली आहे. थोडंसं इथं चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि आता मी एक तांब्या घेणार आहे आणि तांब्याच्या साहाय्याने तुम्ही पाहतच असाल की कशाप्रकारे आपल्याला म्हणजे एका हाताने नाही, तव्याला थोडंसं पकडीच्या साहाय्याने पॅक हे करून नंतर आपल्याला जी हिरवी मिरची आहे ना व्यवस्थित रगडून घ्यायची आहे आणि खूप छान लागते ही रेसिपी. तुमच्या बी तोंडाला पाणी आलं असेल ना, तर मग ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, कारण खूप छान होती आणि घरच्या घरी म्हणजे एकदम चविष्ट असे म्हणजे समजा जर चव वगैरे नसेल तर तुम्ही जर हिरवी मिरची अशी रगडून जर ठेचा वगैरे खरडा वगैरे केला ना, खूप छान लागते. नक्की तुम्ही ट्राय करा. तसं तुम्ही पाहत असाल की जर थोडासा आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं नाहीये, फक्त असं थोडंसं आबडधोबड म्हणता ना त्या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. आणि गॅसचा फ्लेम काय मी बंद केलेला नाही, असंच चालू ठेवलेला आहे. म्हणजे एकदम स्लो स्लो करून घेतलेला आहे. तुम्ही पाहत असाल की जी आपली हिरवी मिरची आहे ना एकदम व्यवस्थित मी अशा प्रकारे तुम्ही पाहत असाल की मी एकदम थोडे मोठे-मोठे ठेवलेले आहे. खूप छान लागते. आज मी एकदम बारीक करून घेतलेली नाहीये, थोडी-थोडी मोठी ठेवलेली आहे. खूप छान अशी मस्त अशी लागते. आणि जेवढा लसूणचं प्रमाण जास्त असेल ना, तेवढी आपली हिरवी मिरचीचे जे खरडा आहे ना खूप छान लागतो. तर हे तुम्ही काहीच घेतलेलं नाही, फक्त थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहत असाल हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. आणि खूप छान म्हणजे ज्वारीच्या भाकरी भाकरीसोबत म्हणा किंवा बाजरीच्या भाकरीसोबत म्हणा, चपातीसोबत पण तुम्ही हे खाऊ शकता. आणि हो, हा व्हिडिओ ना व्हिडिओ म्हणजे व्हॉईस ओव्हर करताना खूप ना म्हणजे असं घसा थोडासा कोरडा पडला होता, पण थोडं मला मध्ये-मध्ये एडिटिंग करताना थोडंसं ना कट करावं लागत होतं.
आपलं जे आहे ना हिरवी मिरचीचा खरडा एकदम बनवून तयार झालेला आहे. ह्या चमच्याच्या साहाय्याने मी ना सगळीकडनं एक म्हणजे जे आहे ना लागलेलं ते काढून घेते आणि तव्यामध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे कशाप्रकारे आपली हिरवी मिरची बनवून तयार झालेली आहे. तर ही जी आहे ना आपली एक पूर्ण एकसारखं करून घेणार आहे. तर तुम्ही पाहता असाल की कशी मी हिरवी मिरचीचा ठेचा खरडा बनवलेला आहे आणि खूप म्हणजे कशाप्रकारे जे तुम्ही हिरवी मिरची पहा छोटी-मोठी अशी ठेवलेली आहे, तर खूप छान लागते ही. आणि आपली रेसिपी जी आहे ना एकदम बनवून तयार झालेली आहे. तिथं मी बघा तुम्ही बाजरीची भाकरी पण मी इथं बनवून घेतलेली होती आणि मेथीची भाजी पण बनवून झालेली आहे. आपल्या हिरवी मिरचीचा खरडा आणि त्याच्यासोबत कांदा हा न असं राहणार नाही असं शक्यच नाहीये. तर इथं मी कांदा पण घेतलेला आहे. चला तर मग फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा.